येथील दुष्मी खारपाडा हद्दीतील खैरासवाडी आणि वडमालवाडी येथील आदिवासी बांधवांना मंगळवार तेरा ऑगस्ट रोजी ग्राम सामाजिक संस्थेच्या माध्यमातून पाठपुरावा करून मिळालेल्या जातीचे दाखले व पेंड तालुका कृषी विभागाच्या माध्यमातून आदिवासी बांधवांना देण्यात आलेल्या प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र वाटप करण्यात आले ठाकूरपाडा येथील स्वयंभू शिव मंदिराच्या सभामंडपात संपन्न झालेल्या या कार्यक्रमाला ग्राम संवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रायगड भूषण सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प पेंड चे सहाय्यक प्रकल्प अधिकारी विशाल घोरपडे रायगड जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे उप अभियंता रमेश राठोड ग्राम संवर्धन सचिव रवींद्र पवार आदिवासी बांधवांच्या दाखल्यांसाठी पाठपुरावा करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या मानसिताई पाटील तालुका कृषी विभाग पेन तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक नचिकेत जगे तलाटी सजा दुष्मी खारपाड्याच्या नीता पाटील पेन तालुका संजय गांधी निराधार योजनेचे अव्वल कारकुन जनार्दन निरगुडा महसूल सहाय्यक अभय सरपंच नेत्रा आदिवासी समाजाचे सामाजिक कार्यकर्ते सुनील वाघमारे राजेश रसाळ शंकर ठाकूर गोपीनाथ ठाकूर स्वयंभू मंदिर विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष शशिकांत ठाकूर बालग्राम मित्र राजू पाटील पाटील सतीश मोकळ आदी मान्यवर उपस्थित होते आणि प्रत्येक वेळेला मी सांगत आले की तुमचे एक काम असते की योजना सुद्धा तुम्हाला कुठल्याच बाबतीत मिळत नाहीये त्याच्यामुळे मी मागे म्हणजे मी प्रेमा संस्थेमध्ये होते तेव्हापासून मी दीड वर्ष वर्मानवाडीमध्ये काम करत होते तेव्हा मला समजले की प्रत्येकाकडे जातीची दाखले नाही आहेत आणि बऱ्याच जणांकडे डॉक्युमेंट्स नाही आहेत दादाने आम्हाला सगळ्यांकडे हे करा पर्यंत पोहोचवले की प्रांतांकडे जाती काय होते की नाही बघा त्यांच्या दाखल्या आमचे जवळजवळ साडेतीनशे दाखले काढलेले आहेत पण त्यांचे दाखले होत नाही कारण त्यांचे शाळेतच गेलेले नाही आहेत ती लोक आणि आता आम्ही उंबरमाने याच्यामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर वर्ष त्यांनी मतदान केलं नव्हतं ते यावर्षी त्यांनी मतदान केलेलं आहे पण त्यांच्याकडे सुद्धा दाखले नसल्यामुळे आम्हाला खूप प्रॉब्लेम होतो की त्यांचे दाखले काढण्यासाठी पण आधी प्राप्त झालेले तर ते मी आज वाटप करणार आहे आणि ते हे सगळं झालेलं आहे आमच्या टीममुळे आमच्या पाठीमागे हे लावलं नसतं की तुम्ही करा होईल तुम्ही करा आणि त्याच्यानंतर तुम्ही जे आम्हाला प्रोत्साहन केलेलं आहे की प्रत्येक वेळेला मी सांगितले की आज कॅम्प लावायचा आहे तर तुम्ही सगळी या

दोनच वाड्या नाही आहेत तर मला रायगड जिल्ह्यातल्या एकशे एक्याऐंशी आदिवासी वाड्यामध्ये आता बऱ्यापैकी पोहचलो एकशे एक्याऐंशी आदिवासी वाड्यांची रस्ते मंजुरीच्या अंतिम टप्प्यात आहे माझ्यासाठी खूप मोठं काम आहे की माझ्या आदिवासी बांधवाच्या घरी वडमाडवाडी ऍप्लिकेशन केलेलं आहे आणि तिथून काही काही जणांना देखील योजनेचा लाभ देखील मिळालेला आहे पूँया जगरे सारे सुंदर आये आपन सुंदर होया आपन सुंदर हूँया वेवर दीपंद देति ये दे ताजाता सिगंद देत गीब असो असूदे दनिक असु असूदे गीब असो वा दूरे मे कशाजे कन्ततया मा कशाजे कन्ततया